हॅलो, नमस्कार. मी सुनीता सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज माघी महिन्यातील गणेश जयंती आहे. तर गणेश जयंती कशी साजरी करावी किंवा उकडीचे मोदक, बाप्पाचा नैवेद्य कसा करावा हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर गणपती बाप्पांचा आज वाढदिवस आहे. या दिवशी कुठलीही सेवा कशी करायची जेणेकरून गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला मिळेल हेच आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर आज आजच्या दिवशी गणपती बाप्पांनी गणेश जयंतीच्या दिवशी काशी क्षेत्रा इथे तुंडीराम स्वरूपात जन्म घेतलेला होता. तुंडीराम स्वरूपात त्यांनी रूप धारण केलेलं होतं. काही ठिकाणी माघ महिन्यामध्ये गणेश जयंतीला गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पाची मूर्ती आणून गणपती बाप्पा बसवतो त्याच पद्धतीने माघ महिन्यात पण गणपती बाप्पाची स्थापना केली जाते, त्याची पूजा आराधना केली जाते. प्रत्येकाच्या इथे गणपती बाप्पाची स्थापना केलेली नसते, तर त्यासाठी आपण घरच्या घरी असा गणपती बाप्पाची मूर्ती तर सगळ्यांच्या घरात असतेच. तर अशा पद्धतीने बाप्पाचे दूध किंवा तूप, पंचामृत वगैरे घालून किंवा पाण्याने सुद्धा आपण बाप्पाचा असा अभिषेक वगैरे करून गणपती बाप्पाला जानवं, वस्त्र, दुर्वा, फुलं वगैरे वाहून षोडशोपचारे गणपती बाप्पाची मस्तपैकी पूजा करून घ्यायची आणि धूप दीप नैवेद्य दाखवून गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची. नैवेद्याला जरी मोदक वगैरे काही नसेल तर अगदी गूळ आणि खोबऱ्याचा पण नैवेद्य दिला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या बुक पुस्तकामध्ये ते दिलेलंच आहे. गणपती अथर्व शीर्ष अकरा वेळा वाचायचं. अकरा वेळा शक्य नसेल एक वेळा वाचलं तरीही चालेल.
नाहीतर मग गणपती स्तोत्रम बोलायचं. प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयकम तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्र चतुर्थकम हे. आणि हेही येत नसेल तर मग ओम गंगणपतये नमो नमः, ओम गंगणपतये नमो नमः हा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तरीही चालेल, तरीही बाप्पा प्रसन्न होतो व आपल्यावर बाप्पाची कृपा असते. अशा पद्धतीने आपण आज बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये गणपती बाप्पाची स्थापना नसते, तर मग आपण मंदिरात जाऊन घरी शक्य नसेल तर मंदिरात पण ही पूजा आपण करू शकतो. तर आता आपण तर आज आपण बाप्पाचा आवडीचा नैवेद्य तयार करून घेणार आहोत, ते म्हणजे मोदक उकडीचे. इथे मी एक ओला नारळ बारीक किसणीने किसून घेतलेला होता, त्यामध्ये एक वाटी गूळ घालून हे आपल्याला गॅसवर मध्यम गॅसवर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. जे जोपर्यंत गूळ आणि आपण किसलेलं खोबरं हे व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला चमच्याने हे असंच मिक्स करायचं आहे. आणि नंतर मिक्स झाल्यावर गॅस बंद केला आणि इथे आता एका बाउलमध्ये मी ते काढून घेत आहे. आणि त्याच कढईमध्ये परत धुवून इथे दोन ते अडीच वाटी मी इथे पाणी घालून पाण्याला छान उकळी घेऊन घेणार आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ घालून आपण दोन वाटी इथे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आणि गॅस उकळी घेताना कमी करून घ्यायचा, बिलकुल गॅस कमी केलेला आहे. आणि व्यवस्थित हे तांदळाचं पीठ यामध्ये मी छान मिक्स करून घेणार आहे उकडलेल्या पाण्यात आणि दहा मिनटं असंच झाकून गॅस बंद करून ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर मी ते एका परातमध्ये आपलं सगळं कणिक काढून घेणार आहे. आणि कणिक गरम होती तांदळाची म्हणून त्याला व्यवस्थित मिक्स व्हावी त्यासाठी असं पावभाजीचं स्मॅशर मी ते वापरले आहे, त्याच्याने स्मॅश करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सगळं इथे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आमच्या इथं खाली माझ्या मा माझे मामा राहतात, त्यांच्या इथं दीड दिवसाचा गणपती होता. मग आम्ही रात्री बारालाच गणपतीची स्थापना करून घेतो, तर त्यासाठी मी हे मोदक तयार करून घेतलेले होते नैवेद्यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी जर कणिक आपल्याला घट्ट वाटत असेल हे पीठ तर गरम पाण्याचा हात लावून आपण हे अशा पद्धतीने पंधरा मिनटं सतत आपल्याला हे असं कणिक छान मळून घ्यायची आहे. थोडंसं तूप लावलं तरी चालेल, म्हणजे मोदक छान मऊ होतात.
अशा प्रकारे सतत पंधरा मिनटं आपल्याला कंटिन्यू ही कणिक व्यवस्थित छान मुरेपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. बघा, छान आपली कणिक आता इथे तयार झाली आहे मोदकांची. तर आता हाताला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता कणिक कशी परफेक्ट झाली आहे ते कसं बघायचं, तर अशा प्रकारे हाताला आपण तूप लावून गोळा तयार करून बघायचा. गोल व्यवस्थित झाला म्हणजे कणिक आपली परफेक्ट तयार होते. तर इथे आता मी मोदकाचं साचा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण अशा प्रकारे कणिक घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित सगळीकडे असं कोटिंग करून घ्यायचं आहे. आजूबाजूला थोडं थोडं लागेल तशी तशी तांदळाची कणिक आपल्याला याच्यात घालून घ्यायची आहे. सगळीकडे व्यवस्थित कोट करायचं आहे अशा पद्धतीने. व्यवस्थित याच्यात आपलं कणिक भरून झाली की मग हे सारण आपल्याला व्यवस्थित मधोमध छान भरून घ्यायचं आहे. जेवढं याच्यात बसेल तेवढं सारण आपल्याला घालायचं आहे. अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा परत छोटासा आणि परत खालून पण त्याला कव्हर करून घ्यायचं. हाताला कणिक चिपकत असेल तर मग थोडं तूप लावायचं हातांना. अशा प्रकारे बघा, आता मी याला उघडते. वा, किती मस्त बाप्पाचा मोदक इथे तयार झालेला आहे. बघा, अशा प्रकारे मी आता सगळे मोदक इथे तयार करून घेणार आहे. बघा किती मस्त छान सगळे मोदक तयार झालेले आहेत, मस्तच. आता यांना आपण एका जाळीमध्ये तूप लावून व्यवस्थित रचून घेऊ. तूप लावलेलं होतं, कधी कॉटनचा कापड ठेवला तरीही चालेल. ओला करून त्याला घट्ट पिळून घ्यायचा आणि मग जाळीवर अंथरून द्यायचा किंवा केळीचे पान किंवा हळदीचे पान पण तुम्ही ठेवू शकतात. इथे कढईमध्ये पाणी तापलेलं होतं, पाण्याला उकळी आली की मी इथे मोदक वाफवण्यासाठी ठेवून देणार आहे. याला आपण झाकण ठेवून मंद गॅसवर पंधरा मिनिटे मी वाफवून घेतलेलं होतं.
पंधरा मिनिटानंतर गॅस बंद केला. व आपले मोदक इथे तयार झालेले होते. तर एक एक मोदक बघा आता किती छान मस्त वाफून झालेले आहेत. खूप छान मोदक तयार झाले होते बाप्पाचे. अशा पद्धतीने उकडीचे मोदक नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आजची बाप्पाची पूजा आणि हे उकडीचे मोदक, खास करून बाप्पांचा आवडीचा नैवेद्य तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच रोज येणारे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.